भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा लाभ वंचित आदिवासी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा पंधरा नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेच्या अंतर्गत केंद्र शासनाच्या योजनांची माहिती देणारा चित्ररथ मेळघाटातील अतिदुर्गम भागामध्ये फिरविला जात असून त्या माध्यमातून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा यशस्वी प्रयत्न होत आहे. केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ आदिवासी अतिदुर्गम भागातील वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी केंद्र शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम हाती घेण्यात आली आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा म्हणून विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासकीय योजनांच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. जिल्ह्यातील मेळघाट येथील अतिदुर्गम असलेले खडीमल येथे दिनांक नऊ जानेवारी मंगळवारी रोजी विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, तहसीलदार सुधीर धावडे, गटविकास अधिकारी जीवनलाल भिलावेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश अलोकार यांच्या नेतृत्वामध्ये मेळघाटातील अतिसंवेदनशील खडीमल येथील विकसित भारत संकल्प यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच छोटेलाल जामुनकर, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून उपसरपंच राजू जामुनकर, तर प्रमुख पाहुणे श्रीराम आठवले, अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष भाजपा, जगदीश सुरजे शक्तिप्रमुख, भानू बेठेकर ग्रामपंचायत सदस्य, सुखराम जामुनकर ग्रामपंचायत सदस्य, रामदास आठवले पोलीस पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे पूजन करून गावातील नागरिकांनी शासकीय विभागाचे केंद्र शासन व राज्य शासन यांच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. आरोग्य विभागातील आरोग्य सेवक बी एम सरदार यांनी ग्रामीण आदिवासी भागातील नागरिकांना भारत सरकारच्या योजनांची माहिती दिली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.